यांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये लढत चालू आहे. आठ गाड्या पाहतात, आठ गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पहिला गुलालाचा मानकरी? कुणाच्या नसीबी गुलाल आहे? कारण गुलालाचा तसा नाही, कारण आठ पायाचा माळ आहे. अतिशय सुंदर म्हाताऱ्या बैलांचा आणि म्हाताऱ्या ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. काय घडल?
खाली उजवीला पळाला चिखलेकरांचा तेजा पळाला, त्या जोडा डावीला पळाला सोमनाथ निकम इंदोरीकरांचा लकी. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. बाळू ड्रायव्हर शहापूरकरांनी या बैलगाडी क्षेत्रातले एक नामवंत जुने जॉकी. विजेत्या बैलगाडी मालकाचं बाळू ड्रायव्हरांचं हार्दिक अभिनंदन.
सुटला. कोण होतोय फायनलला पात्र? एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. इकडे आता सात गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? आणि तटीची लढत शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? तिकडे पड्याला गलास आहे, मधी बब्या आहे आणि इकडे आड्याला बलमा आहे.
तीन पळाला प्रज्वल सेठ दगडे, वैभव सेठ तरोडे यांनी लक्षा ग्रुप बावधनकरांचा लक्षा पळाला, त्या जोडीला डावीला पळाला अक्षय शिवाजी मोरे गोळोली सातारा, बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी राजधानी राजधानी एक्सप्रेस हरिण उर्फ भलमा पळाला.
अतिशय सुंदर
सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. सलगर किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं परसूच हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र.
झाले. सेमी फायनल तीनचा निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली कल्याण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या बारीक उर्फ रवी ड्रायव्हर शिरसवडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाली लागली हेमंत सेठ फुलोरे द्वारली, बंडा नानावाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा हरण्या हरण्या पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला हरई पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे शिरसवडीकरांची रायफल. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. रवी उर्फा बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाच
आतला चार सुटला आणि चार मध्ये आठ गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय चौथा गुलालाचा मानकरी? सुंदर अशी लढत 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 आणि लढत चालू आहे. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात दिवस हा प्रत्येकाचा.
उजवीला पळाला मादळमुठी लेंगरेकरांचा शिकरा पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला भवानी. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. छोट्या ड्रायव्हर कोरळकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं छोट्याचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र. शिखरा आणि भवानीची गाडी.
पाच सुटला, एक गाडी बाद झाली आणि इकडं सात गाड्या पळतायत. पड्याला कडेला माणसात गाडी पळते, मांडी घालून बसलेले उठा, बॅरिकेडला चिटकून बसलेले उठा, तिथं गाडी पळते बघा. इकडे आता सुंदर अशी लढत दोघात चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? शेवटच्या क्षणाला मागणं येऊन निकाल घेतला का? पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी तनिष्का धनाजी पवार उंबरडे या गाडीचा एक नंबर आला. गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. मी साईबाई पाटील, सर्वेश पाटील, आनंद तारेकर आणि विजय कबुले शिरवळकरांचा मानगर पारगावकरांचं वादळ पळालं आणि त्याच्या जोडीला शाहिदभाई मुलानी हॉटेल सागर नातेपुते यांची नवीन खरेदी गुरु पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली.
सुटला आणि सहा मध्ये धुरळा उडायला लागला. धुरळ्यात लपलाय तो गुलाल आणि गुलाल कुणाच्या नसीबे? मुखी बिचारी पळतात फक्त मालकाच्या नावासाठी. बघा कशा लढती चालू आहेत. सुंदर अशा गाड्याला गत्या लागलेल्या आहेत. अतिशय सुंदर मधल्या रानाला डबल टाप टाकला. तांडव आणि बादलच निर्वाद वर्ष
अमित सेठ नरसीकरांचा तांडव पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव वाटेगाव यांचा या ठिकाणी बादल पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. अमर ड्रायव्हर होंडकर आणि विजेत्या बैलगाडी मालकाचा अमर तात्याचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र.
या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सातवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर
मालकाच्या नशिबी आज जे पाहिजे ते तासाला सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला पब्लिकचा बेताज बादशाह रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण. बिंजोरचा बादशाह मथुर पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला अरुण सेठ पाटील, नानासेठ प्रधान घोट दर्जाईकरण.
फायनलचा फेरा सुटला. एकूण सात गाड्या आणि सात गाड्यांचा महासंग्राम चालू आहे. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? इकडे मथुर आहे, पड्याल हरणे आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो? अरे मथुर आणि पड्याल हरण्या. काळापासून एकाही निकालाबाबत तक्रार आली नाही. हा फायनलचा फेरा आहे.
हा
व्यवस्थित निकाल बघा आणि मग निकाल येऊ द्या.
हा फायनलचे बैलगाडी मालक ज्या तासावरती आपण गाडी पळले त्या तासावरती आणून गाडी उभे करायचे.
आपल्याकडे वेळ बराच आहे.
फायनलचे बैलगाडी मालक.